नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रतापराव म्हणतात हे कसं शक्य आहे? तर सायली विचारते काय झाले बाबा? तर प्रतापराव म्हणतात अगं एस एक्स कंस्ट्रक्शनचे मालक महिपत शिकरे यांनाही आमंत्रित केलं आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. पूर्णाजी म्हणतात तो कशाला तिथे? इकडे मात्र प्रियालाही धक्का बसतो. आता सायली अर्जुनकडे पाहते, अर्जुन मात्र मोबाईलमध्ये गुंतलेला असतो. तर कल्पनाताईंना सुद्धा महिपत शिकरेंना आमंत्रण आहे म्हणून राग आलेला असतो. कल्पनाताई म्हणतात याला बोलवायची काय गरज होती आणि याला बिझनेसमॅन म्हणून बोलवलं आहे. तर प्रतापराव म्हणतात कल्पना, आताच्या या पनवेलमध्ये असणाऱ्या टॉप बिझनेसमॅनमध्ये महिपत शिकरेचंही नाव आहे आणि तसंही या बिझनेस एक्सपोमध्ये प्रामाणिक फक्त बिझनेसमॅनला बोलावलं नाही आहे, तर ज्यांचे बिझनेस आज वरच्या स्थानावर आहेत त्यांनाच बोलवलं आहे. त्यामुळे महिपत शिकरेने हा पैसा कसा मिळवला आहे, कशा पद्धतीने हे सगळं काही मिळवलं आहे याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही, कारण हा बिझनेस एक्सपो फक्त उच्च स्थानावर असणाऱ्या बिझनेसमॅनसाठी आहे, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. आता शेवटी महिपत शिकरे समोर तर येणारच. आता मात्र प्रिया शांतच होते. तर सायली याच संधीचा फायदा घेत म्हणते बाबा मला काय वाटतं तिथे महिपत शिकरे असणार आहे आणि म्हणूनच मी आणि हे तुमच्यासोबत आलो तर चालेल का? म्हणजे कसं आहे ना, आम्ही जर तुमच्यासोबत असू तर महिपत शिकरे तुम्हाला काही करूही शकत नाही आणि तुमच्या समोरही येऊ शकत नाही आणि तुम्हाला त्रासही होणार नाही. तर प्रतापराव म्हणतात तसंही महिपत शिकरेला पाहिल्यावर मला मनस्ताप तर होणारच आहे, परंतु तू आणि अर्जुन आलात तर मला आनंदच होईल, त्यामुळे तुम्ही दोघंही या. तर सायली म्हणते चालेल बाबा. तर सायली अर्जुनला म्हणते जाऊयात ना आपण. अर्जुन विचारतो कुठे, कारण अर्जुन काही भानावर नसतो. सायली म्हणते बिझनेस एक्सपोमध्ये. तर अर्जुन म्हणतो काय? तर सायली म्हणते अहो हो, बाबा जाणारच आहेत, मग आपणही बाबांसोबत जाऊ, म्हणजे तिथे महिपत शिकरे येणार आहे. अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो पण? तर प्रतापराव म्हणतात अर्जुन अरे चल ना, काय होतं आलास तर, अरे तू आलास तर मला आनंदच होईल. अर्जुन म्हणतो पण डॅड. पण सायली ज्यावेळी अर्जुनकडे पाहते, आता सायलीचा इशारा ओळखून अर्जुनच्या लक्षात येतं की सायलीच्या डोक्यात नक्कीच काहीतरी प्लॅन शिजत असेल आणि म्हणूनच अर्जुन म्हणतो ओके, आम्ही यायला तयार आहोत, आम्ही येऊ तुमच्यासोबत. असं म्हणत आता अर्जुन आणि सायलीसुद्धा प्रतापरावांसोबत बिझनेस एक्सपोला जायचं ठरवतात. तर दुसरीकडे आता सायली अर्जुनला म्हणते अहो जरा वरती येता का, मला तुमच्याशी बोलायचं आहे. असं म्हणत सायली प्रतापरावांना म्हणते बाबा येतेच हा. आता सायली अर्जुनला रूममध्ये बोलावत रूममध्ये निघून जाते. आता प्रिया सायली आणि अर्जुनकडे पाहते आणि मनाचीच म्हणते सायली आणि अर्जुन बिझनेस एक्सपोमध्ये जाणार आहेत, म्हणजे नक्कीच यांच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन शिजत असणार, आता मलाही जावं लागेल. आणि म्हणूनच प्रियाही प्रतापरावांना म्हणते बाबा मी काय म्हणते, अहो तुम्हाला एवढं मानाचं आमंत्रणच आलं आहे आणि एवढा आनंदाचा क्षण आहे, तर मी आणि अश्विन आलो तर चालेल का? प्रतापराव काहीच बोलत नाहीत. तर कल्पनाताई खुश होत म्हणतात हो ना, अगं तुम्ही आलात तर मला आनंदच होईल.
परंतु प्रतापराव काहीच बोलत नाहीत. पण कल्पनाताईंनी मात्र प्रिया आणि अश्विनला आग्रहाचं आमंत्रण दिलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की किल्लेदारांच्या घरी आता प्रतिमा आत्या गजरा विणत असतात आणि गाणं गुणगुणत असतात. आता हा गाण्याचा आवाज ऐकू येताच रविराज सर आणि सुमन काकू बाहेर येतात. आता आश्चर्यानेच प्रतिमा आत्यांकडे पाहू लागतात. आता एक एक शब्द आठवत आठवत जुळवाजुळव करत प्रतिमा आत्या गाणं म्हणत असतात. आता रविराज सर म्हणतात, प्रतिमा. प्रतिमा आत्या म्हणतात, काय झालं? तर सुमन काकूही अगदी प्रेमाने आनंदाने प्रतिमा आत्यांकडे पाहत असतात. रविराज सर म्हणतात, प्रतिमा हे गाणं तुला अजूनही आठवते? आता प्रतिमा आत्या म्हणतात, म्हणजे? रविराज सर म्हणतात, अगं पूर्वी ज्यावेळी तू गजरा विणायचीस त्यावेळी तुझ्या तोंडावर नेहमी हेच गाणं असायचं, हेच गाणं गुणगुणत तू नेहमी गजरा विणायचीस. तर सुमन काकू म्हणतात, हो ना, हे तर गाणं वहिनींच्या अगदी जवळचं होतं, खूप आवडतं गाणं होतं. वहिनी ज्यावेळी गाणं गुणगुणायच्या त्यावेळी आणि गजराही विणायच्या. तर आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा आत्यांना मात्र काहीच आठवत नसतं. तर सुमन काकू म्हणतात, वहिनी आज तुम्हाला गाणं गुणगुणताना पाहून पूर्वीच्या प्रतिमा वहिनीच आठवल्या. प्रतिमा आत्यांना मात्र काहीच कळत नसतं. रविराज सर म्हणतात, हो ना, अगं प्रतिमा तुला गाणं आठवतंय म्हणजे तुला हळूहळू सगळं काही आठवेल. प्रतिमा आत्या म्हणतात, सुमन अगं फक्त या गाण्याच्या तोडके मोडके शब्द मला आठवत आहेत आणि त्यांची जुळवाजुळव करत मी गाणं म्हणण्याचा प्रयत्न करते, कदाचित मला ते गाणं काही आठवत नाही. रविराज सर म्हणतात, अगं प्रतिमा मी तुला म्हणालो होतो ना की डॉक्टर श्रद्धा यांच्या गोळ्यांमुळे तुला लवकरच बरं वाटेल आणि हाच तर तुझ्यामध्ये झालेला बदल आहे. आता हळूहळू तुला सगळ्याच गोष्टी आठवतील. बघ आज तुला गाण्याचे एक एक शब्द आठवले, परंतु काही दिवसानंतर तुला गाणंही पूर्ण आठवेल याची मला पूर्ण खात्री आहे. आता प्रतिमा आत्यांमध्ये होणारे बदल पाहून रविराज सरांना खूप आनंद झालेला असतो. आता सुमन काकू म्हणतात, भाऊजी मी देवासमोर साखरच ठेवते असं म्हणत त्या साखर ठेवायला जाणार. त्याचवेळी नागराज तिथे येतो आणि विचारतो, काय मग काय विशेष, काही आनंदाची बातमी वगैरे आहे का? सुमन काकू म्हणतात, हो ना, अहो ऐका, डॉक्टर श्रद्धा यांच्या ट्रीटमेंटचा वहिनीला बराचसा फरक पडत आहे. आता वहिनींना हळूहळू त्यांचा भूतकाळ आठवू लागला आहे. आता हे ऐकल्यानंतर नागराजला चांगलाच धक्का बसतो, परंतु नागराज चेहऱ्यावरचे हावभाव काही दाखवत नाही आणि म्हणतो, वहिनी अभिनंदन. आता सर्वांनाच नागराजचं हे ख बोलणं खरं वाटत असतं. तर दुसरीकडे सायली अर्जुनला प्लॅन सांगते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, खरंच बायको तुला हा भन्नाट प्लॅन सुचला आहे ना, खरंच तू ग्रेट आहेस असं म्हणत तो सायलीचं कौतुक करत असतो. सायली म्हणते, हो का, आता आपल्याला आपल्या प्लॅनप्रमाणे करावं लागेल. आपल्याला बाबांसोबत त्या बिझनेस एक्स्पोमध्ये जावं लागेल. तिथे साक्षी आणि महिपत शिकरेही असतील, परंतु साक्षीला चकवा देत आपल्याला त्यांच्या घरी जाऊन ते लॉकेट शोधावं लागेल. तर अर्जुन म्हणतो की हो, परंतु हे सगळं काही आपल्या दोघांना हँडल होऊ शकत नाही, त्यासाठी आपल्याला एका व्यक्तीची गरज लागेल. आणि म्हणूनच आता अर्जुन चैतन्याला फोन करतो आणि चैतन्याला म्हणतो, चैतन्य तुझी एक मदत लागणार आहे. चैतन्य म्हणतो की हो, मी सुद्धा असेन उद्या बिझनेस एक्स्पोमध्ये. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन सायलीकडे पाहतो तर चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे तुझ्या अगोदरच सायली वहिनीने मला सगळं काही सांगितलं आहे. आता जसं सायली वहिनीने प्लॅन केला आहे तसंच सगळं काही घडणार आहे. तर अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे तुझ्या सायली वहिनीने हे सगळं काही अगोदरच तुला सांगितलं आहे. या सगळ्यामध्ये तुझी मदत लागणार हे माझ्या अगोदर तुझ्या वहिनीला कळालं तर. तर चैतन्य म्हणतो हो, परंतु अर्जुन आपल्याला आता एक काम करायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला साक्षीला दाखवून द्यायचं आहे की आपण या बिझनेस एक्सपोमध्ये आलो आहोत आणि तिच्या नकळतच आपण तिच्या घरी जाऊन जगात काही घडलं तरीसुद्धा तिच्याजवळ असणारं एस नावाचं लॉकेट शोधायचं आहे. परंतु अर्जुन एक प्रॉब्लेम आहे. अर्जुन विचारतो काय? तर चैतन्य म्हणतो त्या बिझनेस एक्सपोचं मला आमंत्रण नाही आहे, मला आमंत्रित केलं गेलं नाही आहे. तर अर्जुन म्हणतो काळजी करू नकोस, मी सगळं काही हँडल करेन. तर इकडे सायली म्हणते परंतु चैतन्य भाऊजी महिपत शिखरे आणि साक्षीच तिथे नसणार आहेत तर प्रियासुद्धा तिथे असणार आहे, तिलाही हँडल करावं लागेल. तर चैतन्य म्हणतो एक वेळ महिपत शिखरे आणि साक्षीला हँडल करणं खूप सोपं आहे, परंतु ती तन्वी ती डेंजर आहे, तिला हँडल करणं सहजासहजी सोपं नाही. तर अर्जुन म्हणतो काळजी करू नकोस, तिला हँडल करायला आपल्याकडे अजून एक व्यक्ती आहे. चैतन्य विचारतो कोण? तर अर्जुन म्हणतो सायली टू पॉईंट ओ. आता हे ऐकल्यानंतर चैतन्य हसू लागतो. अर्जुन म्हणतो ती अगदी व्यवस्थित तिचा कारभार सांभाळू शकते, अजिबात काळजी करू नकोस. तर चैतन्य म्हणतो की हो, आता आपण हे लॉकेट शोधणारच, काही झालं तरी साक्षीचं एस नावाचं लॉकेट आपल्याला मिळवायचंच आहे. अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे. चैतन्य म्हणतो चल मग उद्या बिझनेस एक्सपोमध्येच भेटू. असं म्हणत आता सायली आणि अर्जुन चैतन्याचा फोन ठेवतात. तर दुसरीकडे सायली म्हणते आपल्याला आता काही करून त्या लॉकेटपर्यंत पोचावंच लागेल. अर्जुन म्हणतो की हो, आता फक्त मिशन लॉकेट. तर दुसरीकडे आता नागराज कुठेतरी बाहेर निघालेला असतो आणि त्याचवेळी सुमन काकू म्हणतात अहो कुठे निघालात? नागराज म्हणतो सुमन अगं तुला माहीत नाही आहे का, बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला असं विचारू नये की कुठे निघाली आहेस. तर आता सुमन काकू म्हणतात हो मला माहीत आहे, परंतु रात्रही खूप झाली आहे, उशीर खूप झाला आहे, मग एवढ्या रात्री कुठे निघालात तुम्ही, म्हणूनच मी तुम्हाला विचारते आणि तसंही तुम्हाला जागरण सहन होत नाही. नागराज म्हणतो हो कळालं, एका मित्राला भेटायला जात आहे, लवकरच येईन. सुमन काकू म्हणतात या, पण आल्यानंतर दूध प्यायला विसरू नका, मी तुमच्यासाठी दूध बनवून ठेवते. आता नागराज म्हणतो हो मी सगळं काही करेन, परंतु आता जाऊ का? सुमन काकू म्हणतात बरं या लवकर. असं म्हणत आता नागराज सुमन काकूंचा निरोप घेत तिथून निघून जातो. तर इकडे रविराज सर हे दृश्य पाहतात आणि विचार करत म्हणतात सुमन किती नागराजची काळजी घेते ना, अशीच प्रतिमाही माझी काळजी घ्यायची, परंतु आज प्रतिमा माझ्यासोबत असली तरी तिला तिचा भूतकाळ आठवत नाहीये. तिने माझी आत्तापर्यंत घेतलेली काळजी आणि तिने आत्तापर्यंत मला दिलेली साथ याबद्दल तिला काहीच आठवत नाहीये. प्रतिमाला लवकरात लवकर तिचा भूतकाळ आठवायला हवा, त्यासाठी काय करावं काहीच कळत नाही. सुमन काकू रविराज सरांना पाहतात आणि विचारतात भाऊजी तुम्ही अजून झोपायला गेला नाहीत का?
रविराज सर म्हणतात, नाही गं सुमन, झोपच येत नाही. अगं डोक्यामध्ये असे असंख्य विचार असतात की ज्याच्यामुळे झोपही येत नाही. प्रतिमाचा विचार सारखा सारखा डोक्यात चालू असतो, काय करावं काहीच कळत नाही. सुमन काकू म्हणतात, परंतु वहिनी आता ठीक आहेत ना? रविराज सर म्हणतात, हो गं, ती ठीक तर आहे, परंतु तिला तिचा भूतकाळ कधी आठवेल हाच विचार मनात चालू आहे आणि कसं आठवावं, तिला ह्या सगळ्याचा त्रास होऊ नये, कुठल्याही डोक्यामध्ये टेन्शन न घेता किंवा स्ट्रेस न घेता तिला हे सगळं काही आठवावं एवढीच तर माझी इच्छा आहे आणि त्यासाठी काय करावं हाच विचार चालू आहे. सुमन काकू म्हणतात, भाऊजी असं केलं तर चालणार नाही का? समजा प्रतिमा वहिनी आणि तुमच्यामध्ये आत्तापर्यंत झालेला संवाद किंवा तुमच्या आत्तापर्यंत असलेल्या प्रवासातील काही छोट्या मोठ्या गोष्टी समजा तुम्ही त्यांच्यासमोर बोलून दाखवलात तर, म्हणजे त्यांना काही भूतकाळ आठवावा म्हणून नाही, परंतु सहजच असं तुम्ही जुने विषय त्यांच्यासमोर काढले तर कदाचित त्यांना हळूहळू त्यांचा भूतकाळही आठवेल. आता सुमन काकूंची ही कल्पना रविराज सरांना आवडते. रविराज सर म्हणतात, हो गं सुमन, आयडिया तर छान आहे आणि करून बघायला तर काहीच हरकत नाही. सुमन काकू म्हणतात, भाऊजी मी येते हां, असं म्हणत सुमन काकू निघून जातात. आता रविराज सर सुमन काकूंच्या बोलण्याचा विचार करतात. तर दुसरीकडे आता प्रिया अश्विनला म्हणते, उद्या आपल्याला बाबांसोबत बिझनेस एक्सपोला जायचं आहे. हे ऐकल्यानंतर अश्विन विचारतो, आपण आणि बिझनेस एक्सपोमध्ये आपलं काय काम आहे? मी डॉक्टर आहे, माझा काही बिझनेस नाही आहे आणि तसंही डॉक्टराच्या बायकोचाही तिथे काही संबंध येत नाही, त्यामुळे आपण तिथे जाऊन काय करणार आहोत? तर आता अश्विन पुढे म्हणतो, तसंही त्यांनी आमंत्रण फॅमिलीला दिलं आहे, परंतु फॅमिली तिथे जायला तिथे काही सत्यनारायणाची पूजा नाही आहे. आता अश्विनच्या या बोलण्याचा प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया म्हणते, परंतु सायली आणि अर्जुन जाणारच आहेत. तर अश्विन म्हणतो, दादा आणि वहिनी जायचे असेल तर त्यांना जाऊ देत, परंतु प्लीज मी येणार नाही. तर प्रिया म्हणते, मी ऑलरेडीच बाबांना सांगितलं आहे की तू आणि मी जाणार आहोत. तर अश्विन म्हणतो, मला न विचारता तू परस्पर असा निर्णय कसा घेऊ शकतेस? तुला कळतंय का? अगं मी एक डॉक्टर आहे आणि उद्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच माझ्या अपॉइंटमेंट आहेत आणि अचानक एमर्जन्सी आली तर मी काय करणार आहे? तर प्रिया म्हणते, हो का, हॉस्पिटलमध्ये तू एकटाच डॉक्टर आहेस का? बाकी कोणी डॉक्टर नाही आहेत का, की असं सगळा हॉस्पिटलचा कारभार तुझ्यावर सोडून दिलेला आहे? असं म्हणत प्रिया ही आता अश्विनला प्रतिउत्तर करू लागते. तर दुसरीकडे प्रतिमा त्या रूममध्ये आवरावर करत असतात, उशींना कवर घालत असतात. तर रविराज सर येत म्हणतात, प्रतिमा तुला आठवतंय का? अगं ज्यावेळी आपण पूर्वी अशाच बसायचो त्यावेळी आपल्यामध्ये गप्पा रंगायच्या, कारण आपण दिवसभर ज्या काही गोष्टी करायचो त्या एकमेकांसोबत शेअर करायचो. अगदी आपण डिटेलमध्ये एकमेकांना सगळ्या गोष्टी सांगायचो. माझ्या वकिली पेशामध्ये जे काही घडतंय ते मी तुला सगळं सांगायचो आणि तूही मला सांगायचीस. आता मात्र प्रतिमा आत्यांना काहीच आठवत नसतं. प्रतिमा आत्या म्हणतात, हो का, परंतु मला तर काहीच आठवत नाही. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं दिवसभरामध्ये घडणाऱ्या गोष्टी कोणाशी शेअर करावा हाच विचार चालू असतो, परंतु प्रतिमा पूर्वीप्रमाणे तुझ्याशी काही गोष्टी शेअर केल्या तर चालतील का? प्रतिमा आत्या शांतच होतात. रविराज सर म्हणतात, बघ मला असं नाही आहे की तुला सगळं आठवावं किंवा तुला त्रास व्हावा हा विचार माझ्या मनात नाही, परंतु मन मोकळं व्हावं यासाठी मी तुझ्याशी बोलले तर चालेल का?
तर आता प्रतिमा आत्या होकार देतात. रविराज सर म्हणतात चालेल तर मग. तर दुसरीकडे अश्विन म्हणतो, तन्वी अगं तुला माहीत आहेत का माझी हॉस्पिटलची कामं, आणि तसंही माझ्या कोणत्याही गोष्टीचे निर्णय तू घेऊ नकोस आणि आता आपण नवरा बायको आहोत हे विसरू नकोस. तर आता प्रिया म्हणते हो अश्विन, तू विसरला नाही आहेस हे दिसून येत आहे, आता नवऱ्यासारखा माझ्यावर हुकुमशाही गाजवू नकोस. अश्विन म्हणतो तन्वी अगं तुला कळतंय का मी काय बोलत आहे? अगं उद्या आपल्याला त्या बिझनेस एक्सपोमध्ये जाता येणार नाही, मी नाही येऊ शकत. तर प्रिया म्हणते परंतु सायली अर्जुन जातच आहेत ना? तर अश्विन म्हणतो की हो, कारण दादाला इमर्जन्सी केस नसतात आणि मला असतात, त्यामुळे मी येऊ शकत नाही. आता मी तुला शेवटचं सांगत आहे की मला येता येणार नाही. तर प्रिया म्हणते हो का, मग मी सुद्धा तुला शेवटचं सांगत आहे, तू आलास किंवा नाही आलास तरीसुद्धा मी जाणार आहे आणि हा माझा फायनल डिसिजन आहे. असं म्हणत प्रिया तिथून तोऱ्यातच निघून जाते. आता प्रियाचं हे वागणं अश्विनला चांगलंच खटकलेलं असतं. तर दुसरीकडे रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणतात ठरलं तर मग आजपासून आपण दोघांनीही दिवसभर ज्या काही गोष्टी घडतात त्या एकमेकांसोबत शेअर करायच्या आहेत. मग सांग आज तू दिवसभर काय काय केलंयस? तर प्रतिमा आत्या म्हणतात मी मी स्वयंपाक केला आणि त्यानंतर थोडं बागकाम केलं, कारण मी बाकी सगळ्या गोष्टी विसरले असेन परंतु माझं बागकाम मी विसरले नाही, कारण बागेतील झाडं ही सगळीकडे सारखीच असतात ना. आणि तुम्ही काय केलात दिवसभर? आता रविराज सर म्हणतात मी मी तर आज मी माझ्या जुन्या क्लायंटला भेटलो, ज्या क्लायंटला मी काही वर्षापूर्वी एका फ्रॉड केसमधून बाहेर काढलं होतं. आणि त्यानंतर रविराज सर त्यांच्या काही गप्पा सांगू लागतात. आता प्रतिमा त्या हसत हसत त्या सगळ्या काही ऐकत असतात. रविराज सर म्हणतात प्रतिमा आज तुझ्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून खरंच खूप बरं वाटलं. प्रतिमा तू विचार करू नकोस, हळूहळू या सगळ्या गोष्टीतून बाहेर येशील, परंतु तुझ्या चेहऱ्यावर असणारे हे हसू कधीच जाऊ देऊ नकोस. गेली कित्येक वर्ष या हसूचं, या चेहऱ्यावरच्या असणाऱ्या स्मितहास्याची मी वाट पाहिली आहे आणि आज तुझ्या चेहऱ्यावरचं असणारं स्मितहास्य मला असंच कायम हवं आहे आणि हे स्मितहास्य कधीही हरवू देऊ नकोस. आता प्रतिमा आत्या आणि रविराज सर एकमेकांकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन झोपी जातात, परंतु ना सायलीला झोप लागत असते ना अर्जुनला. आता सायली विचार करत म्हणते यांच्याशी बोलू का? तर म्हणूनच सायली वळून पाहते. तर सायलीला वाटत असतं की अर्जुन झोपला असेल. तर आता सायली मनाशीच म्हणते यांना तर शांत झोप लागली आहे, नाही नको, नाही उठवत मी यांना. तर दुसरीकडे अर्जुन म्हणतो मला हिच्याशी बोलायचं होतं, उठवू का मी हिला? असं म्हणत अर्जुनही वळून सायलीकडे पाहतो आणि मनात विचार करत म्हणतो नाही, दिवसभर भरपूर काम करून थकून जाते, झोपून देत तिला. आता सायली आणि अर्जुनला काही झोप लागत नसते, दोघंही तळमळत असतात आणि नकळतच दोघेही एकमेकांकडे पाहतात. अर्जुन सायलीला म्हणतो तू अजून झोपलीच नाहीयेस? तर सायली म्हणते तुम्हीही नाही झोपलात? तर अर्जुन म्हणतो नाही ना, मला पण झोप येत नव्हती. सायली म्हणते मला तर तुमच्याशी बोलावंसं वाटत होतं, परंतु तुम्हाला उठवणार कसं, म्हणून मी तुम्हाला उठवलं नाही. अर्जुन म्हणतो सेम मलाही तेच वाटत होतं, झोपच येत नव्हती. सायली म्हणते, मग आपण एक काम करूयात का, आपण उलटे नंबर काउंट करूया का, म्हणजे शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव. अर्जुन म्हणतो काय, त्यापेक्षा एक काम करू, आपण कॉफी पिऊ, म्हणजे आपल्याला झोप लागेल. सायली म्हणते, काहीही झालं आणि कितीही वाजले तरी तुमचं दुकान कॉफीवरच येऊन थांबतं का, म्हणजे कॉफीशिवाय इतर तुम्हाला काहीच दिसत नाही का? तर आता अर्जुन म्हणतो की हो, कॉफी मला कधीही चालू शकते. सायली म्हणते अजिबात मिळणार नाही. अर्जुन म्हणतो ठीक आहे, मग एक काम करतो, जबरदस्तीने डोळ्यांना चिकटपट्टी लावतो किंवा ग्ल्यू लावतो आणि झोपी जातो. सायली म्हणते त्याची काहीच गरज नाही आहे, चला आपण बाहेर फिरून येऊ, म्हणजे मोकळ्या हवेत फिरून आल्यानंतर नक्कीच झोप लागेल. असं म्हणत आता सायली अर्जुनला जबरदस्तीनेच बाहेर घेऊन जात असते. तर दुसरीकडे आता सर्वांच्या नकळतच प्रिया महिपत शिकरेंना फोन करायला घेते. इकडे महिपत शिकरे बॉटलमध्ये उतरलेलेच असतात. आता महिपत शिकरे पाहतात आणि म्हणतात चिचुंद्रीचा फोन एवढ्या रात्री? तर प्रिया म्हणते महिपत सर, मला तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे आणि म्हणूनच तुम्हाला मी फोन केला आहे. महिपत शिकरे म्हणतात कळाला ते, कारण महत्त्वाचं सांगण्यासाठीच तू एवढ्या रात्री फोन करू शकतेस, नाहीतर तुझा उपयोग तरी काय आहे? तर प्रिया म्हणते आता ऐकून घ्याल का? महिपत शिकरे म्हणतात बोल. तर प्रिया महिपत शिकरेंना म्हणते पनवेलमध्ये एक मोठं बिझनेस एक्सपो होणार आहे आणि त्याचं आमंत्रण प्रतापराव सुभेदार यांना आलं आहे. तर महिपत शिकरे म्हणतात माहीत आहे मला, मी काही कमी बिझनेसमॅन नाही आहे, सगळ्यात मोठा मी सुद्धा बिझनेसमॅन आहे आणि त्याचं आमंत्रण मलाही आलं आहे आणि मी आणि साक्षी तिथे जाणारच आहोत. तर प्रिया म्हणते काय, ते तर मला कळालं आहे की तुम्ही जाणार आहात, परंतु मला एक सांगा, तिथे प्रतापराव सुभेदारांसोबत त्यांचा मुलगा अर्जुन सुभेदार आणि सायली सुभेदारही असणार आहेत. तर आता महिपत शिकरे म्हणतात अर्जुन सुभेदार आणि तिथे असणार आहे? तर प्रिया म्हणते हो ना, आणि म्हणूनच मी सुद्धा तिथे येणार आहे, म्हणजे कसं आहे ना, अर्जुन आणि सायलीवर लक्ष ठेवता येईल. महिपत शिकरे म्हणतात चिचुंद्रे तू लक्ष ठेवणार आहेस का? त्यापेक्षा एक काम कर, तो अर्जुन सुभेदार आणि त्याची बायको तिथे येणार नाही याची व्यवस्था कर, कारण ते दोघे तिथे आले तर साक्षी बिथरेल आणि माझ्या मुलीला त्रास झालेला मला चालणार नाही. आता तुला एकच काम करावं लागेल, ती दोघं तिथे येणार नाही याची व्यवस्था करावी लागेल. प्रिया म्हणते अहो पण ऐकून तरी घ्या. महिपत शिकरे म्हणतात चिचुंद्रे तुला जेवढं काम सांगितलंय ना तेवढं कर, त्या व्यतिरिक्त एक शब्दही बोलू नकोस. असं म्हणत आता महिपत शिकरे सा प्रियाचा फोन कट करतात. आता प्रिया चिडूनच म्हणते यांना मदत करायला गेले तर यांनी मलाच पुढे ढकललं आहे, आता यांच्या बापाचं काय जातंय, यांना माहीत आहे का इथे काय काय मला सहन करावं लागतंय. आता त्या सायली आणि अर्जुनला थांबवणं सोपं आहे का, आता कसं थांबवू यांना, असा विचार करत आता काय प्लॅन करावा याचा प्रियाच्या डोक्यात विचार चालू असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता नागराज खूप उशिराच घरी येतात आणि त्याचवेळी नागराजने बाहेर मोठा आगीचा डोह पेटवलेला असतो आणि प्रतिमात्या पाहतात तर तो आगीचा भडका पाहून प्रतिमात्या घाबरून गेलेल्या असतात. त्याच संधीचा फायदा घेत नागराज प्रतिमात्यांना म्हणतो, बघितली आहेस ना आग, अशीच आग आपण दर आठवड्याला पेटवायला हवी, म्हणजे सगळं काही जळून खाक होईल. प्रतिमात्या खूप घाबरलेल्या असतात. आता त्यांच्या नकळतच नागराज प्रतिमात्यांना त्या आगीत ढकलतो. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन शतपावली करत असतात.
आणि त्याचवेळी रविराज सरांचा फोन येतो. आता हा फोन आलेला पाहून अर्जुनला धक्काच बसतो. सायली म्हणते, काही घडलं तर नसेल ना? आता अर्जुन घाईघाईने फोन उचलतो. तर आता रविराज सरांचं बोलणं ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. आता अर्जुनला काय नक्की रविराज सरांनी सांगितलं असेल हे येणाऱ्या भागातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता नागराजच्या या कारस्थानामुळे प्रतिमा आत्यांना नक्की काय त्रास सहन करावा लागेल? आता तो आगीचा डोह पाहून प्रतिमा आत्यांना खरंच त्यांचा भूतकाळ आठवेल का आणि नागराजच्या या प्लॅनवर पुन्हा एकदा पाणी फिरेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.